नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, शेताला तार कुंपणासाठी मिळणार 90% अनुदान. परंतु हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कधीपर्यंत मिळणार आहे, हे सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती काय आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मुद्दे आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. पहिला, महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी तार कुंपणाकरिता 90% अनुदान मिळणार आहे. वन्य प्राणी आणि चोरीपासून पिकांचे संरक्षण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. जमिनीच्या आकारानुसार अनुदानाची टक्केवारी बदलते, म्हणजे 90% ते 40% मिळू शकते. शेतकऱ्यांना पंचायत समिती किंवा महाडीबीटी पोर्टलद्वारे अर्ज करावा लागेल. आवश्यक कागदपत्रांमध्ये ओळखपत्र, बँक तपशील, बँक, ग्रामपंचायत आणि समितीची मंजुरीपत्रे यांचा समावेश असणे देखील गरजेचं आहे. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता याच्या मुद्द्यांना पकडून आपण हा व्हिडिओ सविस्तर समजून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, शेतातील पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी तारेचे कुंपण हा उत्तम पर्याय आहे. मात्र त्याचा खर्च अनेक शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळेच राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना काटेरी तार आणि लोखंडी खांबासाठी अनुदान मिळते. तसेच 1 ते 2 हेक्टर शेतीसाठी 90% अनुदान, 2 ते 3 हेक्टर शेतीसाठी 60% अनुदान, 3 ते 5 हेक्टर शेतीसाठी 50% अनुदान, तर 5 हेक्टरपेक्षा जास्त शेतीसाठी 40% अनुदान मिळते. तर उर्वरित रक्कम अर्जदार शेतकऱ्यांकडे स्वतः भरावी लागते. या योजनेचा मुख्य उद्देश काय असणार आहे? तर मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांच्या पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण करणे, नुकसान कमी करून उत्पादन वाढवते आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत देते. शेतकऱ्यांना फायदे काय होणार आहेत? तर तार कुंपणामुळे पिके वन्य प्राण्यांपासून वाचतात आणि पिकांचे संरक्षण होऊन उत्पादन वाढते. अनुदानामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते, पिके प्राणी व चोरांपासून सुरक्षितता राहते. चांगल्या साहित्यामुळे वारंवार कुंपण बसवण्याची गरज नाही, खर्च कमी, कुंपण मजबूत राहते. आता या योजनेचा अर्ज तुम्हाला भरायचा असेल किंवा योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर याच्यामध्ये अटी काय आहेत? तर अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा, शेतीचे कायदेशीर मालक असणे किंवा भाडेतत्वावर शेती करणे आवश्यक आहे. अर्जासाठी शेती अतिक्रमणमुक्त असावी, वन्य प्राण्यांच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी, पिकांचे नुकसान झाल्याचा पुरावा आवश्यक, ग्रामविकास समिती किंवा संयुक्त वन व्यवस्थापन समितीची संमती आवश्यक. तर आता याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहे? तर मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच महाडीबीटी आवश्यक आहे, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक, बँक खात्याची लिंक असलेले, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव. जर शेती एकापेक्षा जास्त मालक असतील तर इतर मालकांचे संमतीपत्र, तसेच वन अधिकाराचा दाखला, स्वयं घोषणापत्र म्हणजे इतर योजनांचा लाभ घेतला नसल्याचे ते अर्ज तुम्हाला पत्र लागणार आहे. अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पंचायत समितीमध्ये संपर्क साधावा लागेल. ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध असू शकते. त्यासाठी महाडीबीटी संकेतस्थळावर तुम्ही जाऊ शकता किंवा ही दिलेली वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता.
मित्रांनो, वारंवार विचारले जाणारे प्रश्न कोणते आहेत? तर 1, तार कुंपण योजनेत किती टक्के अनुदान मिळते? तर मित्रांनो, 1 ते 2 हेक्टरसाठी 90% तर 5 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी 40% अनुदान मिळते. नंबर 2, या योजनेसाठी कोण पात्र आहे? तर महाराष्ट्रातील शेतकरी, कायदेशीर जमीनधारक किंवा भाडेतत्वावरील शेतकरी. नंबर 3, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा? तर मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर किंवा तुम्ही दिलेल्या वेबसाईटवरती या अर्ज करू शकता. नंबर 4, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत? तर ओळखपत्र, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक, ग्रामपंचायत दाखला, समिती ठराव, स्वयंघोषणापत्र. नंबर 5, योजनेचा उद्देश काय आहे? तर पिकांचे वन्य प्राणी व चोरांपासून संरक्षण आणि नुकसान कमी करणे आणि उत्पादन वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर नक्कीच राज्य सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे हा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या योजनेचा भरभरून लाभ घ्या आणि तुमच्या शेताला एक कुंपण तयार करून तुमचं पिकाचं संरक्षण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.